दिनांक बारा ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात एक भीषण अपघात घडला रायपूरहून राजकोटच्या दिशेने भरधाव वेगाने जाणारा ट्रक क्रमांक जे जे शून्य तीन बीव्ही एक्क्याण्णव ब्याण्णव घाटाखाली पलटी झाला मिळालेल्या माहितीनुसार या अपघाताचे कारण ब्रेक फेल झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले असावे असे सांगितले जात आहे हा अपघात इतका भीषण होता की ट्रकचे दोन तुकडे झाले आणि तो पूर्ण चक्काचूर झाला या अपघातात ट्रक चालक दीपक काणूभाई बयाणी वय एकोणचाळीस राहणार जेतपूर जिल्हा राजकोट आणि सहचालक संजय राजूभाई राठोड वय तीस राहणार जेतपूर जिल्हा राजकोट हे गंभीर जखमी झाले अपघातानंतर ते ट्रक खाली अडकले होते महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी त्यांना बाहेर काढले आणि एकशे आठ रुग्णवाहिकेच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले

Baba Naya. Naya.